एक बावळट लेखक ज्याचं नाव शिवाजी कोकणे आहे, या शिवाजी कोकणेंनी एक माळवदकर म्हणून गृहस्थ आहेत, त्यांनी आणि मिलिंद एकबोटेंनी या शहरामध्ये विश्रामबाग वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संविधान का बदलावे अशा प्रकारच्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. या घटनेचा, या कृतीचा मी तीव्र शब्दात धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. ज्या नका देवेंद्र फडणवीसांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना खुश करण्याकरता जनसुरक्षा कायदा पास केला, ज्याच्यामध्ये संविधान विरोधी काही जरी केलं तर त्या एकूणच अर्बन नक्षलाईटला अटक करणार किंवा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. त्याच कायद्याच्या अंतर्गत ज्यांनी संविधान का बदलावं अशा प्रकारचं नका पुस्तक लिहिलं आणि प्रकाशित केलंय त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. पण एकूणच भाजप आणि RSS हा कायम अजेंडा राहिलेला आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे मनुस्मृतीला झाकतंय, कारण मनुस्मृती पुढे आणण्याकरता अशा प्रकारचं संविधान आणण्याचा, म्हणजे संविधान बदलण्याचा घाट घातला जातोय आणि म्हणून या विरोधात आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आंदोलन केलंय. पोलिसांना आम्ही या ठिकाणी अमितेश कुमारांना पत्र देतोय, कमिशनरांना, या शिवाजी कोकणे आणि मिलिंद एकबोटेंवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि भाजपने या संदर्भामध्ये या राज्याची, देशाची आणि तमाम आंबेडकरी चळवळीची माफी मागावी हीच आमची विनंती आहे. अशा प्रकारचं त्याचं शीर्षक आहे आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसा प्रकारे नाही का चुकीचं संविधान लिहिलं हे वेगवेगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. अशा प्रकारचा मुख्य पृष्ठ त्याचा आहे. शिवाजी कोकणे हा त्याचा लेखक आहे. मिलिंद एकबोटे आणि माळवदकर हे त्यांचे सहसंयोजक आहेत, म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. हे पुस्तक प्रकाशन होऊन आता या ठिकाणी समाजात वेगवेगळ्या ठिकाणी याचं वाटप पण चालू आहे. एका अर्थी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करण्याचं काम हे करतायत, म्हणून यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा तर दाखल करण्यात यावाच, पण आमचे मान्य जयदेवांना गायकवाड, त्याचबरोबर आमचे सुनील माने यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा दाखल करतायत. अशा प्रकारचं पत्र आज आम्ही मान्य पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांना देतोय. पण एक प्रकारे देवेंद्र फडणवीसांनी या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा एकूणच अपमानच करायचा ठरवला, अशा प्रकारचा आमचा थेट आरोप आहे.
असो विजय असो, जिंदाबाद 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 जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. अरे भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा जिंदाबाद जिंदाबाद. अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा. भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा.